नमस्कार, आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. संगीत ते समाधी भाग चार. लेखक ब्रह्मलीन योगीराज मनोहर हरकरे. एक कथा प्रचलित आहे, त्यातील शास्त्रीयता पडताळून पाहण्यासारखी आहे. एक संगीतज्ञ गायक गुरु होते. त्यांचा मुलगा आठ वर्षाचा झाल्यावर त्यांनी त्याला तंबोरा लावायला शिकवले. तंबोरा लावण्याचा अभ्यास झाल्यावर गायक गुरूंनी मुलाला खर्ज साधन करायला सांगितले. वर्ष उलटून गेले तरी गायक गुरु मुलाला खर्जा व्यतिरिक्त स्वर लावायला सांगेनात. मुलगा कंटाळला. मुलाची आई त्याहून कंटाळली. गायक गुरुजी आपल्या अनेक शिष्यांना सात स्वरच नव्हे तर राग रागिण्या सांगून समजावून देत आणि म्हणून घेत, पण घरच्या मुलाला मात्र ते खर्जा व्यतिरिक्त दोन वर्षात एकही स्वर सांगायला तयार नव्हते. स्वतःच्या मुलाकडे गायक गुरुचे इतके दुर्लक्ष पाहून त्यांची पत्नी त्यांच्यावर नाराज होती. कर्मधर्म संयोगाने गायकाला दूरच्या देशी गायनाकरता जावे लागले. मुलाला त्यांनी खर्ज साधनाशिवाय अन्य काहीही न करण्यास सांगितले. मुलाला आता सुसंधी प्राप्त झाली होती. वडिलांचे खर्ज साधनाचे दडपण आता कमी होणार होते. त्यात त्याच्या आईचीही साथ होती. गायक बाहेरगावी गेल्यावर मुलाने खर्ज साधन सोडून सप्तस्वरांचा विस्तार व विलास सुरू केला. बापाचे गाणे ऐकून ऐकून त्याचे मनात असलेले स्वर, स्वरविस्तार, आलाप व ताना तो एकामागे एक घेऊ लागला. गवयाचाच मुलगा तो. सारे कसे भराभर जमू लागले त्याला. वर्षभरात तो उत्तम गायक समजल्या जाऊ लागला. त्याच्या आईलाही मुलांची प्रशंसा ऐकून धन्यता वाटत असे व राहून राहून असे वाटे की एवढा हुशार मुलगा, पण बापाने मुलाला पुढे जाऊच दिलं नाही. त्याला खर्ज साधनेवरच डांबून ठेवलं. वय लहान व सर्वत्र प्रशंसा. आईला धन्यता वाटे आपल्या मुलाबद्दल. वर्षभरानंतर गायक आपल्या गावी परत आले. तो त्यांना आपल्या घरी तंबोऱ्यावर एक मुलगा भराभर ताना घेऊन गाणे म्हणतो आहे असे त्यांनी ऐकले. चौकशी करताच त्यांचे पत्नीने मोठ्या अभिमानाने सांगितले, अहो आपलाच मुलगा हा काय म्हणतो आहे गाणे.
शेवटी गवयाचाच मुलगा तो. तुम्ही त्याला खर्ज साधनेचंच डांबून ठेवलं होतं. आता पहा कसा गातो ते. सारे जण त्याची प्रशंसा करतात. पत्नीचे भाषण ऐकून गायक गुरु खिन्न झाले. ते म्हणाले, शेवटी जे नशिबात होतं तेच झालं. त्याला पट्टीचा गायक करण्याची माझी इच्छा होती व तसा मी प्रयत्न करीत होतो. तीन वर्ष त्यांनी खर्ज साधन केले असते तर त्याची कुंडलिनी जागृत होऊन खर्जासह सातही स्वरांची स्थाने त्याला कळली असती. पण आता आता खेळ संपला. मुलगा भलत्याच वळणावर गेला. लोकांच्या दृष्टीने तो गायक होईल, पण माझ्या दृष्टीने तो गायक असणार नाही. आपला मुलगा गानयोगी व्हावा अशी माझी इच्छा मनापासून होती, पण परमेश्वराला ते कदाचित मान्य नव्हते. आता कसली कुंडलिनी जागृती व कसली सप्तस्वरांची स्थाने. माझे स्वप्न विरले. वरील कथेतील शास्त्रीय भाग शास्त्रवेत्यांनाच कळणार. खर्ज साधनाद्वारे कुंडलिनी जागृती व कुंडलिनी जागृतीनंतर षटचक्र भेदनाने सप्तस्वरांची स्थाने कळण्याचा गानयोग वरील कथेतून स्पष्ट झाला आहे. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा.
नमस्कार.